तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि फोर बी एच के फ्लॅट्स, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.
तुम्हाला काही मी नोंद घेत नाही, कारण शेवटी प्रत्येक वेळेस शहाणपणा चालत नाही. त्या दृष्टीने त्या हारापेक्षा तुम्हाला सहज करावं लागेल. म्हणजे एकशे सत्तर टँकर एका बाजूला होते काही काळामध्ये निवडणूक होण्यापूर्वी. निवडणूक झाल्यानंतर असं काय चमत्कार झाला, दोन टँकर झाले, फक्त बिलच होते ना, बगैर पैशाची बिल. तिथं ह्या सगळ्या तुमच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात सगळे क्रशर माफिया. आपण जर सांगितलं सगळं बरोबर, असं काही नाही की रामचंद्र नाही म्हणून, काही अंधाराचे, काही उजेडाचे. त्यापैकी अडीच वर्ष एवढंच काम केलं. तुमचं प्रत्येकाची माहिती मी ठेवलेली आहे. म्हणजे तुमचे म्हणजे हे जे व्यवसाय करत नाही तुम्हाला आमची एक माहिती, तुमचा काही संबंध नाही.
साहेब, माझी माहिती आहे ना तुम्हाला?
हा काय तुमच्या दोघांची माहिती आहे, तुम्ही स्वप्नाची आणि
माझी सगळी माहिती आहे ना तुम्हाला? सुभाष.
सुभाषराव दोघांची आहे. पण काय तुमच्या तुम्ही आता अतिशय प्रामाणिकपणे कामाला लागलेला काही शंका नाही. तुम्हाला काही मी नोंद घेत नाही, कारण शेवटी प्रत्येक वेळेस शहाणपणा चालत नाही. त्या दृष्टीने त्या हारापेक्षा तुम्हाला सहज करावं लागेल.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.